Audio Jungle. Audio Jungle.
राष्ट्रीय एकतेचा आणि एकात्मतेचा संदेश देण्यासाठी लोहारा येथे एकता दौड काढण्यात आली होती. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त ही दौड लोहारा पोलीस स्टेशनच्या वतीने आयोजित करण्यात आली होती. नगराध्यक्ष वैशाली खराडे, उपनगराध्यक्ष अमीन सुंबेकर, पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर कुकलारे, भाजपा तालुका अध्यक्ष राजेंद्र पाटील, नगरसेवक अविनाश माळी, विजयकुमार ढके, प्रशांत काळे, डॉक्टर हेमंत श्रीगिरे, डॉक्टर चंद्रशेखर हंगरगे, कुंदन माकणे, आमलेश्वर गारटे, माजी सरपंच शंकरांना जट्टे, हरी लोखंडे, भाजपा चिटणीस इक्बाल मुल्ला, कामगार पोलीस पाटील संघटना तालुका अध्यक्ष तानाजी माटे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर, शिक्षक यावेळी उपस्थित होते.
डॉक्टर सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त एकता दौडचं आयोजन करण्यात आलं होतं. या दौडमध्ये शहरातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, सर्व नगराध्यक्ष, नगरसेवक, सर्व शासकीय अधिकारी यांनी सहभाग नोंदवला.
स्टेशन लोहारा यांनी आयोजित केलेल्या एकता दौडमध्ये सर्व लोहारा शहरातील शासकीय कर्मचारी, अधिकारी व सर्व प्रतिष्ठित नागरिक तसेच शाळेचे विद्यार्थी यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद घेतला आणि ही दौड यशस्वी केली.
नागरिकांनी अतिशय उत्स्फूर्त सहभाग घेतला आणि सकाळच्या ह्या प्रसन्न वातावरणामध्ये लोहारा तहसील ते शिवाजी छत्रपती चौक इथंपर्यंत सर्वांनी एकता दौड करून अतिशय एक एकतेचं, भारताच्या एकात्मतेचं प्रतीक सर्वांनी दाखवलेलं आहे. आणि ह्या एकता दौडच्या निमित्तानं झालेली सुरुवात आम्ही सर्व नागरिक कायम रोज नित्यनियमानं चालू ठेवू आणि भारताच्या एकात्मतेचं प्रतीक आपण सर्वजण या निमित्तानं हे केलेलं आहे. आणि विशेषतः कोकलारे साहेब, त्यांचे पोलीस स्टेशनचे सर्व यांनी अतिशय ह्या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कष्ट घेतले. सर्व पत्रकार बंधू आवर्जून उपस्थित होते.